नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. शाळेत विद्यार्थी हे ज्ञानार्जन करण्यासाठी जात असतात, परंतु कल्याण पूर्वमधील नामांकित शाळेत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शाळेच्या मुख्याध्यापिकेचा आणि शाळेतील व्यवस्थापकाचा अश्लील वर्तन करतानाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि यामुळे एकच खळबळ उडाली. पाहूया ते सगळं प्रकरण नेमकं काय आहे. कल्याण पूर्वमधील काटे मानिवली येथे साई न्यू इंग्लिश स्कूल या खाजगी शाळेत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीलक्ष्मी हरिहरन आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रमेश चव्हाण यांच्या शाळेच्या आवारात अश्लील चाळे करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालकांमध्ये शाळा प्रशासनाच्या विरोधात मोठी चीड निर्माण झाली. या घटनेनंतर पालकांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशन बाहेर धडक दिली. आमची मुलं शाळेत शिक्षण घेत आहेत, जर असे अश्लील प्रकार शाळेच्या कार्यालयात आणि परिसरात घडत असतील तर त्याचा विद्यार्थ्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. त्यामुळे संबंधितांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी पालकांनी केली.
स्कूलमध्ये माझी मुलगी आहे, सातवीला आता गेली, तर काही तिथे घाणेरडे चाळे वगैरे चालतात <clears throat> समोर जे मैदानामध्ये वगैरे, की हे लवकरात लवकर काय काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर, <clears throat> यासाठी मी इथे तक्रार नोंदवायला आलेली आहे.
काय माहिती द्याल?
तिकडली मेन टीचर म्हणून लक्ष्मी टीचर आणि तिच्यासोबत एक जो माणूस आहे तो मला एवढ्या दिवस वाटलेलं की ते मिस्टर आहेत म्हणून, पण ते मिस्टर नाहीत, कोणतरी अनोळखी माणूस आहे, त्यांचे ते अफेअर चालतात. हे माझ्या म्हणजे माझ्या मुलीवर वाईट परिणाम वगैरे होऊ नये किंवा शाळेतल्या कुठल्याही मुलावर परिणाम होऊ नये यासाठी मी इकडे आलेली आहे.
कधी हा प्रकार घडलाय, कधी कोणी पाहिला, काय माहिती द्याल?
मी स्वतः रोज मुलीला शाळेत घेऊन जाते, आणायला जाते, हे स्वतः मी डोळ्याने माझ्या बघितलेलं आहे.
याबाबत तुम्ही काही शाळेला वगैरे काही सांगितलंय का, सूचना दिली का?
नाही, डायरेक्ट मी इकडे पोलीस स्टेशनला आले.
या प्रकरणी शाळा कमिटीवरील संचालक सदस्य महेश गायकवाड यांनी देखील या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधिताविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अनेक दिवसांपासून हे प्रकार सुरू असून असे तीन ते चार व्हिडिओ समोर आले असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
गेल्या अनेक दिवसापासून अ, अश्लील चाळे चालू आहेत असं आमच्यासुद्धा निदर्शनात आलेलं होतं. मी स्वतः गेल्या काही दिवसापासून पोलीस स्टेशन असेल, चॅरिटी कमिशनर असेल, या ठिकाणी मी स्वतः अर्ज केलेले आहे की अशा गोष्टीला आळा बसावा. हे जे श्रीलक्ष्मी आणि चव्हाण आहेत ह्यांच्यावरती ऑलरेडी अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. हे म्हणजे हे, हे पहिल्यापासूनच सराईत गुन्हेगार यांची पार्श्व पार्श्वभूमी आहे. त्यामुळे आम्ही संचालक म्हणून त्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून ह्यांना त्या ठिकाणी शाळेमध्ये बंदी घालण्याचा प्रयत्न करतो आहे.
त्याचप्रमाणे ही जी शाळा आहे ही शासनाच्या ताब्यात घ्यावी, जेणेकरून शासनाची समिती बसून ती शाळा सुरळीत बसावी. कारण शिक्षका शिक्षकांचा रोजगाराचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं भवितव्य या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रकारे शाळेची गैरसोय होणार नाही, विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर कोणताही आघात बसणार नाही, असं मी शासनाकडे मागणी करतो आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनकडे तक्रार केलेली आणि लवकरात लवकर त्यां त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत अशी मी मागणी करतो आहे.
कल्याणमधील नामांकित शाळेतील हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून पालकांनी थेट कोळशेवाडी पोलीस स्टेशन गाठून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल न झाल्यामुळे आता जनसामान्यांमधून लवकरात लवकर गुन्हा दाखल करत कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. पुण्याहून संकेत देशपांडे, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.